लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गेल्या दोन ते तीन वर्षात महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक अर्थानं उलथापालथ झाली. पक्षफुटी, नवीन पक्षांची बांधणी अशा सर्व प्रकारानंतर लोकसभा निवडणुकीच्या निकालात नागरिकांनी आपला कौल दाखवून दिला. त्यानंतर आता आगामी विधानसभा निवडणुकीचे सर्वांना वेध लागलेले आहेत. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्ष, संघटना यांच्याकडून प्रत्येक मतदारसंघात बैठका घेत चाचपणी करण्यास सुरुवात झालेली आहे. दरम्यान udhhav thakre गटाचे नेते रवींद्र मिरलेकर नाशिकमध्ये विधानसभा निहाय आढावा बैठक घेण्यासाठी आलेले होते. जिल्ह्यातील सर्व पंधरा मतदारसंघाचा udhhav thakre गटाकडनं आढावा घेण्यात आलेला आहे. खरं तर नाशिकमध्ये लोकसभा निवडणुकीत shivsena उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला चांगली ताकद मिळाली. प्रामुख्याने येवला, मालेगाव बाह्य, नाशिक पश्चिम, नाशिक पूर्व, नाशिक तसेच इगतपुरी सिन्नर या मतदारसंघात शिवसेनेची ताकद कायम असल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे विधानसभा निवडणुकीसाठी पक्षाकडून आता चाचपणी केली जाते. नाशिक जिल्ह्यात पाच ते सहा जागांवर शिवसेनेचा दावा असेल, मात्र आघाडी असल्यानं चर्चा करूनच जागा वाटप होईल असं देखील स्पष्टता यावेळी रवींद्र मिरलेकर यांनी दिलेली आहे.
हे कसं चाचपणी करणं आणि ते उघड करणं काही शक्य नाही आहे, कारण ते शेवटी आघाडीमध्ये गेल्या कोण तिथे सक्षम आहे याची पाहणी करून मागची पुढची आकडेवारी बघूनच हे सर्व ठरवलं जातं. आम्हाला खात्री आहे की आम्ही जिथे जिथे लढवू त्या ठिकाणी शंभर टक्के विजय होऊ काय, आणि म्हणून तसं नेमकं सांगता येणार नाही की कुठल्या जागा मागू आणि कुठल्या आघाडीला देऊ वगैरे. मागणी तर भरपूर केली जाईल. काय आम्ही निफा सिन्नरमध्ये आम्ही चांगला चांगल्या प्रकारे निवडून येऊ शकतो असं आम्हाला वाटतं. पश्चिममध्ये सुद्धा आम्ही जरी थोडीफार मागे पडलेलो असलो तरी त्या ठिकाणी आमची संघटनात्मक बांधणी अतिशय चांगली आहे. पूर्वमध्ये पण आपण त्या ठिकाणी आजमावल्यानंतर पाहिले की त्या ठिकाणी सुद्धा आपण चांगले लढ, मध्यमध्ये लढू. इगतपुरी तर पूर्वी आमचा आमदार होताच, त्यामुळे ह्या लोकसभेमध्ये आपण पाच सहा जागांसाठी क्लेम केला तर त्यात काही चुकीचं ठरणार नाही आहे. दिंडोरीमध्ये आमचा दिंडोरीला आमदार होता, निफाडला आमदार होता, येवल्याला आम्ही पन्नास साठ हजाराच्या वर मतं कायम मिळवत आलेलो आहोत. बदलत्या परिस्थितीमध्ये त्याच्यात नक्कीच आघाडीची मतं आणि आम्ही त्या ठिकाणी चांगली लढत देऊ शकतो. मालेगाव बाह्य आता आमचाच मतदारसंघ आहे, गद्दारीला धडा शिकवणं त्या ठिकाणी जनतेने ठरवलेलंच आहे. त्यामुळे हे सर्व मतदारसंघ अनुकूल आहेत, पण शेवटी आघाडी टिकवायची असेल तर देवाणघेवाणी करावीच लागेल आणि त्याप्रमाणे वरिष्ठ त्या बाबतीत चर्चा करून एकंदरीत परिस्थितीचा आढावा घेऊन ठरवतील काय करायचं.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.